कृष्णाला आपल्याला 7 दिवस ऐकायचं, तो कृष्ण नेमका कसा आहे त्याचं वर्णन केलेलं आहे. इतकं छान आहे, गोड आहे. एखादा बाप आपल्या मुलीला जेव्हा एखाद्या घरी देतो ना, देत असताना त्या मुलाचा परिचय घेत असतो की मुलगा कसा आहे, सुसंस्कारी तर आहे ना, खानदानी तर आहे ना, अरे ज्या घरी माझी तायडी जाणार आहे ते घर चांगलं तर आहे ना, म्हणजे परिचय घेतो तेव्हा मुलीला देतो. तसं ज्या कृष्णाला आपल्याला ऐकायचं आहे तो कृष्ण नेमका कसा आहे, तो कान्हा कसा आहे, त्याचा परिचय व्यासाने दिला. त्याकरता त्याला महात्म्य असं म्हटलेलं आहे. इतकं गोड आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. मी जेव्हा गाईल ना तेव्हा तुम्ही हलका विको द्यायचा आणि गाणं झालं की पुन्हा बंद करायचं. पहिला श्लोक आहे भागवतातला, पहिलाच. पहिल्या श्लोकामध्ये व्यासांनी त्या कृष्णाचा परिचय दिलेला आहे की तो कृष्ण नेमका कसा आहे. म्हणे सच्चिदानंद रूपाय. तो कान्हा, तो कृष्ण कसा आहे म्हणे सत चित आणि आनंद स्वरूप आहे. कशाला म्हटलेलं आहे सत? सत म्हणजे सत्य. तो भगवान कसा आहे? सत्य आहे. सत्य तो सत्य तो सत्य तो विठ्ठला, कागा हा दावेला जगदा का. तो कृष्ण कसा आहे तर म्हणे सत्य स्वरूप आहे. आणि सत्य कशाला म्हणतात? जे त्रिकालाबाधित असतं. तीन काळ माहिती आहे ना? भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. या तिन्ही काळाच्या तीत जो असतो त्याला सत्य असं म्हणतात. आपण सत्य आहोत का? नाही, आपण सत्य नाही, आपण असत आहोत. याचं कारण असं आहे, आपल्यात बदल होत राहतो. होतो की नाही? आपल्यात बदल होत राहतो. आपण जसे लहानपणी असतो तसे तारुण्यात नसतो, जसे तारुण्यात आहोत तसे म्हातारपणी नसतो. आपल्यात बदल होत राहतो. लहानपणी आपल्याला कोणी उचलतं, उचलतं की नाही? गोंडस दिसतो, चांगले दिसतो, कोणी आपल्याला उचलतं, दुकानात नेतं, त्या ठिकाणी चॉकलेट देईल, काही पैसे देतील, दुकानातलं काही खायला देतात का, चांगले दिसतं ना ते मुलगा. म्हणजे लहानपणी कोणी उचलतं आपल्याला, तेच लहान मोठं होतं, लग्न होतं, लग्न झाल्यावर ते म्हातारं होतं, मग त्या म्हाताऱ्याला नेतं कोणी दुकानावर?
बाबा चला कॅडबरी देतो बाबाला, नाही का? आपल्यात बदल होत राहतो गड्या, आपल्यात बदल होतो आणि ज्याच्यात बदल होत नाही त्याला सत्य असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? सत्य. शास्त्रात वर्णन आहे, धर्मान दुसरा सत्य समान. टाळी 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 झाली पाहिजे. धर्मान दुसरा सत्य समाना. आगम निगम पुराण बखाना. परहिता सरिसा धर्म नाही भारी, परपेडा सम नाही अधमारी. श्री राम जय राम जय जय राम. धर्मान दुसरा सत्य समाना, आगम निगम पुराण बखाना. आवाज. जगामध्ये सत्य स्वरूप कोण आहे तर भगवान आहे. त्याच्याशिवाय सगळं जग असत आहे. आपण सत्य नाही. ऐका, का नाही सांगेल मी आपल्याला. बघा, आपण नव्हतो तेव्हा भगवान होता, होता की नाही? बोला. आपण नव्हतो तेव्हा कोण होता? ओ मस्कावद, जमलं का? तुमची भाषा लय गोड आहे, खूप गोड आहे. कारण इकडला भाग खरंच अतिशय मवाळ आहे. आवडते आम्हाला ती भाषा, पण बोलता येत नाही ना, बोलता येत नाही ना. गोड आहे मस्त. काय मला काय म्हणायचं सज्जनांनो, आपण नव्हतो तेव्हा कोण होता? भगवान. क्लिअर? आपण आहोत तेव्हा कोण आहे? भगवान. आणि आपण जाणार, आपण जाणार कुठं? वर. वर म्हणजे कुठं? मंडपावर नाही, असं वर.
काय आपण जाणार तेव्हा सुद्धा कोण राहणार? फक्त आणि फक्त भगवानच राहणार. याचा अर्थच असा आहे की तो सत्य आहे. काय आहे? सत्य आहे. आपण असत आहोत, आपल्यात बदल होत राहतो महाराज. हो, म्हणून सच्चिदानंद रूपाय, भगवान सत्य स्वरूप आहे. दुसरं विशेषण दिलं चित, प्रकाश. भगवान कसा आहे? प्रकाश स्वरूप आहे. आपण प्रकाश स्वरूप आहोत का? आता सध्या काय झाला? अंधकार झाला, रात्र झाली. आपल्याला जरी बल्ब नसतील तर आपल्याला दिसेल? नाही दिसणार. म्हणजे रात्री आपल्याला दिसत नाही, टॉर्च घ्यावी लागते. आणि दिवसा सूर्याचा प्रकाश आहे म्हणून आपण पाहू शकतो. आपण प्रकाश स्वरूप नाहीच आहे. प्रकाश स्वरूप कोण आहे? तर भगवान आहे. चित म्हणजे प्रकाश. आणि तिसरं विशेषण दिलं त्या कृष्णाला, आनंद. आनंद स्वरूप कोण आहे? तर भगवान कृष्ण आहे, आपण नाही. म्हणून सच्चिदानंद रूपाय पुढे म्हटलेलं आहे विश्वोत्पत्त्यादेहे तवे, या विश्वाच्या उत्पत्तीला, स्थितीला आणि संहाराला कारण कोण आहे? तर भगवान आहे. हे जग कोणी निर्माण केलं? माणूस, माणसाच्या निर्मित जग आहे का? नाही. जगाला निर्माण करणारा कोण आहे? भगवान आहे. या जगाचं पालन करणारा कोण आहे? भगवान आहे. ओ पालन हरे, क्या? ओ पालन हरे निर्गुण न्यारे, तुमरे बिना हमारा कोण नहीं, हमारी विनती सुन लो भगवन, तुमरे बिना हमारा कोण नहीं. अरे पालनहार कोण आहे आपला? भगवान आहे. म्हणजे या जगाच्या उत्पत्तीला कारण भगवान आहे आणि संहाराला कारण सुद्धा भगवानच आहे. या तिन्ही गोष्टी कोणाच्या हातात आहे? भगवंताच्या हातात आहे. आपल्याला मारणारा कोण आहे? भगवान आहे. आणि तारणारा तो सुद्धा भगवानच आहे. आपल्या हातात काहीच नाही, अजिबात नाही महाराज. हे दोन्ही पेज लिहिला गेलेली आहे. बघा, भगवंतानं आपल्या जीवनातली दोन्ही पेज लिहिली. आपल्या जीवनात तीन पेज आहेत, तीन पानाचं आपलं जीवन आहे. ऐका, तीन पानाचं आपलं जीवन आहे. त्यापैकी पहिलं पान भगवंतानं लिहिलेलं आहे आणि शेवटचं पान सुद्धा भगवंतानं लिहिलेलं आहे. मधलं पान आपल्या करता बाकी आहे.
पहिलं पान कोणतं? आपला जन्म कुठं होणार, कुणाच्या घरी होणार, केव्हा होणार, कधी होणार, कसा होणार, हे पान लिहिलं गेलेलं की नाही? तुमचं पान लिहिलेलं होतं, जन्म कुठे आहे? म्हणे म्हणे महाराज खानदेश. आमचं पान लिहिलं कुठे? मराठवाडा. हे पान प्रत्येकाचं लिहिलं ना भगवंताने, आपल्या हातात आहे का ते? ऑलरेडी लिहिलं गेलेलं आहे. जन्म कुठे, कधी, केव्हा, कसा, कोणाच्या घरात लिहिलं गेलं. आणि शेवटचं पान, हा कुठं मरणार, केव्हा मरणार, कशाने मरणार आणि कधी मरणार लिहिलं गेलेलं आहे की नाही? आपल्या बिलकुल आपल्या काहीच हातात नाही आहे का? आपल्या हातात नाही महाराज. आया है सो जाएगा, क्या आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चला, कोई बंधा जंजीर. लिहिलं गेलेलं आहे की नाही? आपल्या हातात आहे का ते? अजिबात नाही. लिहिलं ते पेज, आपल्या हातात एकच पेज आहे. कोणतं? मधलं पेज. म्हणजे कसं जगणं, काय करायचं, काय कसं कर्म करायचं हे आपल्या हातात आहे. म्हणून चांगलं करा गड्या. मधलं पान इतकं छान लिहा, इतकं छान लिहा, अतिशय सुंदर लिहा. सुंदर लिहिलं गेलं पाहिजे हे पान. ऐका गड्या, विद्यार्थी शाळेत जातो, शाळेत आता समोर सगळ्या मुली बसलेल्या दिसतात मला, एकूण काही मुलं आहे. मला सांगा, वर्षात किती दिवस असतात? 365 दिवस असतात. 365 दिवस शाळेत जावं लागतं, तेव्हा 3 तासाचा पेपर तो विद्यार्थी लिहू शकतो. हे जसं आहे ना, काय 365 दिवस शाळेत जावं लागतं, तेव्हा 3 तासाचा पेपर लिहिण्याचा अधिकारी तो मुलगा होत असतो. तसं मधलं पेज लिहित असताना आयुष्यभर लिहायचा असतो हा पेपर. इतका छान लिहा, इतका छान पेपर लिहा गड्या की पुढचा जन्म आपल्याला भगवंतानं भगवंताच्या जवळच दिला पाहिजे. फक्त कर्म चांगलं करा, खूप छान चांगलं जगा. लोक मेल्यावर सुद्धा आपल्या लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. खरंच माणूस होता म्हणे तो. तर काही काही लोक जिवंत असतानाच मेल्यासारखे असतात. हो, असं नसलं पाहिजे. म्हणून मधलं पेज इतकं सुंदर लिहा. आपल्याला आपलं मरण आणि जन्म हे भगवंताच्या हातात आहे, आपल्या हातात नाही, ते अजिबात नाही. त्याचं कारण आहे, मारने वाला है भगवान. आवाज, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान.
मारने
आवाज आवाज द्या दादा. मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. बेस बेस द्या. टाळी टाळी. उसी का सोचा यहाँ पे होता, उसी का सोचा यहाँ पे होता, रक्षक दया निधान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. जय हो. टाळी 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 एक साथ. हरि बोल. जय हो. जल थल अगन आकाश पर केवल उसके सत्ता, केवल उसके सत्ता,
केवल उसकी सत्ता,
जल थल अगन आकाश पर केवल उसके सत्ता,
केवल उसकी सत्ता।
प्रभु इच्छा के बिना यहाँ हिल न सके एक पत्ता, हिल न सके.
एक पत्ता,
टाळी टाळी टाळी.
एक पत्ता हो, हिल न सके एक पत्ता।
जल थल अगन आकाश पर केवल उसकी सत्ता, केवल उसकी सत्ता,
केवल उसकी सत्ता हो, केवल उसकी सत्ता।
प्रभु इच्छा के बिना यहाँ हिल न सके एक पत्ता, हिल न सके
पत्ता।
उसी का सोचा यहाँ पे होता, जय हो. उसी का सोचा
यहाँ पे हो।
रक्षक दया निधान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. जय हो. हरि बचाने वाला है भगवान, वाला है भगवान, वाला है भगवान, है भगवान। जय जय श्री राधे श्याम. मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. आपण म्हणतो ना, देव तारी त्याला, तुमच्याकडे काही म्हण आहे ना, देव तारी त्याला, हा भाषा बरोबर, भाषा बरोबर आहे ना? हे बदल आमच्याकडे लोक मेल्यावर जाळी ते, तुमच्या इकडे कसं आहे? त्याचं काही बदल नाही ना? Same to same. सांगण्याचा भाव असा आहे की भगवंताचं स्वरूप सांगतात व्यासजी, सत चित आणि आनंद. स्वरूप कोण आहे? भगवान आहे. दुसरं विशेषण दिलं, जो या विश्वाच्या उत्पत्तीला, स्थितीला आणि संहाराला कारण आहे. म्हणजे जग निर्माण त्याने केलं, जगाचा सांभाळ तो करतोय आणि जगाचा विनाश सुद्धा भगवानच करतोय. त्याच्या हातात आहे महाराज, आपल्या हातात काहीच नाही, आपल्या हातात काहीच नाही आहे. पण विनाकारण आपल्याला वाटतं आपल्याच हातात सगळं आहे, हा आपला भ्रम आहे. आपल्या हातात काहीच नाही. बरीच लोक पोराला म्हणतात, अरे ए पोरा, ए बाळ्या, अरे तू चांगलं राहत जा गड्या, मी कमवतो म्हणून तू खातो, मी जर गेलो तर काय खाशील? पोरगं म्हणतं जाऊन पा आणखी चांगलं खाऊ. हा कलियुग आहे, हो डेंजर आहे. म्हणून आपला हा भ्रम आहे, आपल्या हातात काहीच नाही महाराज, अजिबात नाही. मारणारा भगवान आहे आणि तारणारा सुद्धा भगवान आहे. म्हणून विश्वाच्या उत्पत्ती स्थिती संहाराला कारण भगवान आहे. कळालं? ठीक आहे. मग पुढे सांगितलं, तापत्रय विनाशाय. तीन प्रकारचे ताप आहे, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. तीनही तापाचा विनाश करण्याची ताकद कुणात आहे? तर म्हणे भगवंताच्या नावात आहे. तीन ताप आहेत महाराज. प्रत्येक जीव या तापाने तापतो, प्रत्येक माणूस तापतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी तापलो, संसाराच्या नावे संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिताया सेवा कुटुंबाचे. तुकाराम महाराज म्हणताय मी तापलो. जर तुकाराम महाराज तापत असले, तुकाराम महाराज जर तापत असले तर आपण तापणार नाही, यात काय डाऊट आहे? प्रत्येक माणूस तापतो महाराज संसाराने. त्याचं कारण असं आहे, संसार आहेच तसा, तो प्रत्येकाला तापतो. फक्त फरक एवढा आहे, काही लोक तापलेले दिसतात तर काही दिसत नाही, काही वरून असतात काही आतून असतात, काहीच वरून असतं काहीच झाकून असतं. पण माणूस तापत नाही असा माणूस नाही या जगात, माणूस नाही असा. टेन्शन येत नाही तुम्हाला? काय तुमच्या गावात माणसं नाही काय का मग? माणसं नाही तुमच्या गावामध्ये? ओ मस्कावद, 1 2 3 इकडे दिसते 4 2, इकडे 4 2. आता असं करा, 7 दिवस त्यांना जेवणच देऊ नका. महाराज परमार्थामध्ये स्त्रियांची जास्त त्या ठिकाणी काय आहे संख्या आहे. कुठेही जा, आम्हाला खूप अनुभव होतो रोज, आम्हाला लय अनुभव आहे ना. कारण परवा आमची कथा संपली बुलढाण्याकडं, तुमची आज सुरू होते, तुमची संपली की लगेच परत जालन्याला कथा आहे. रोज आम्हाला अनुभव आहे. ईसगाव तीसगाव, भिकाऱ्याला 40 गाव, नाही म्हणजे महाराजाला 50 गाव. महाराजाला काही गावाची कमी अजिबात नाही. लय अनुभव आहे आम्हाला. दांडगा म्हणजे चांगला अनुभव आहे. माणूस तापतो संसारात, असा माणूस नाही की जो संसारात तापत नाही, अजिबात नाही. फरक एवढा आहे, काही दाखवते काही दाखवत नाही जगाला, फरक एवढाच आहे. हो, तुमच्याकडे कोणतं पीक घेतात जास्त? केळी आहे ना, केळी पीक तुमच्याकडे मुख्य आहे. केळी खूप झाली पण केळीला भावच लागेना. केळी खूप झाली, केळीला भाव लागेना, कर्जबाजारी झालो, आठवड्याचा बाजार आला, बाजाराला पैसे नाही, तितक्यात संक्रांत आली. तुमच्याकडे झाली ना संक्रांत? आ ओ महिला मंडळ झाली ना? मग संक्रांतीला तुम्ही काय मागणी करता? म्हणजे महाराज ते का कधीच सांगत असतात का?
मग अशा वेळेस अगोदरच माणूस बेजार असतो आणि पुन्हा वरून तुम्ही जर टॉर्चर केलं, नाही नाही जास्त नाही ना, घ्या ना एखादा शालू 20-25 हजाराचा, जास्त नको. माणूस तो काय भागवत सांगतो का मग तुम्हाला? माणूस तापतो. अशा वेळेस माणूस नक्की तापतो. संसार आहे महाराज. मग संत म्हणतात आम्ही तापतो, पण याही तापाला विनाश करण्याची ताकद कोणात आहे तर ती आहे भगवंताच्या नावामध्ये. म्हणून भगवंताचं काय घेतलं पाहिजे? नाव. म्हणून व्याजी म्हणतात श्री कृष्णाय वयम नमः. त्या भगवंताचं नाव घेतलं पाहिजे महाराज. अतिशय छान, एवढं सुंदर नामस्मरण करायचं त्या भगवंताचं. काय होतं त्याचं नामस्मरण केल्यानं? म्हणजे आपल्या जीवनातला तापच नाहीसा होतो. एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. खूप नामस्मरण करा महाराज, खूप.